योजनेमधनं दर महिन्याला जर पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आले तर आम्हाला प्रचार करायला याची गरज आहे? तुम्ही सांगाल की ज्या मुख्यमंत्र्यानं, ज्या शिवसेनेनं, ज्या धनुष्यबाणानं माझ्या पर्समध्ये पंधराशे रुपये दर महिन्याला द्यायचा निर्णय घेतलेला आहे, माझ्याकडे प्रचाराला यायची आवश्यकता नाही. जो कोण तुमच्या विरोधात प्रचाराला येईल त्याला आम्ही हाकलून काढू आणि ज्यांनी पंधराशे रुपये आम्हाला दिलेले आहेत त्या धनुष्यबाणावर आम्ही मतदान करू. ही महिलांची भूमिका राहणार आहे. पण आपण पोचतो किती? चर्चा जरा बाबूशेठ, तालुका प्रमुख आपण आहात, प्रकाश शेठ तुम्ही उपजिल्हा प्रमुख आहात, सगळे माझ्यापेक्षा सिनियर पदाधिकारी आहात, यांनी देखील थोडा पुढाकार घेतला पाहिजे आणि यांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला नक्की पुढच्या दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, पंधरा दिवसामध्ये नक्की काय करायचं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्यावर सोडून द्या. बाकीच्या राजकारणामध्ये तुम्हाला काही पडण्याची गरज नाही. फक्त निष्ठावान म्हणून जर कामाला लागला आणि कोण काय करतोय, मुंबईत काय झालंय, इकडं काय झालंय, तिकडं काय झालंय, कुठच्या गाडीनं उदय सामंत गेला, कुठच्या गाडीने, याची आपल्याला चर्चा करायची काहीच गरज नाही. आपल्याला ज्या मुख्यमंत्र्यांनी योजना दिलेल्या आहेत त्या फक्त घराघरापर्यंत पोहोचवल्या तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांचा उद्धार होतो. या शब्दप्रयोग अतिशय जबाबदारीनं करतोय की ही जी काही लाडकी बहीण योजना आहे ही फक्त हिंदू धर्मासाठी नाही आहे, ती मुस्लिम धर्मासाठी देखील आहे. जेवढे जेवढे धर्म या महाराष्ट्रामध्ये आहेत, जेवढ्या जेवढ्या ज्या जाती आहेत, त्या प्रत्येक जातीपातीच्या महिलेला बहीण म्हणून हे पैसे मिळणार आहेत. तेव्हा आपण सगळ्यांनी कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे. या तालुक्यामध्ये बासष्ट ते पासष्ट टक्के हा कुणबी समाज आहे. कुणबी समाज अतिशय संवेदनशील आहे, अतिशय कष्टाळू आहे, परंतु आपल्याला कदाचित माहीत असेल.